नमस्कार मित्रांनो, मोरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की भूषण बरण्यांचा बॉक्स घेऊन जात असतो बाहेर, तेवढ्यात अथर्व येऊन त्याला धडकतो. मग भूषण त्याला बोलतो की पाहून नाही चालता येत का, आत्ता धडकलो असतो ना आणि हा सगळं खाली पडलं असतं तर तुम्हाला पण लागलं असतं ना. तर लगेच अथर्व त्याला म्हणतो की मी समोरच्याला धडकल्यावर मला नाही तर समोरच्याला लागतं. लगेच भूषण म्हणतो मस्त, तुम्ही कोण? मग तो म्हणतो मी अक्षयचा मित्र. मग भूषण म्हणतो मी पण अक्षयचा मित्रच. म्हणून तो तिथून निघून जातो. त्यानंतर अथर्व अक्षयच्या रूममध्ये जातो. मग तो अक्षयला विचारतो की तो आता रिक्षावाला रिक्षा ड्रायव्हरचे कपडे घालून आलेला माणूस कोण होता? मग तो अक्षय म्हणतो की तो माझा मित्र आहे. अथर्व म्हणतो की विश्वासातला आहे ना? तर लगेच अक्षय म्हणतो अर्थात आमच्या अडचणीच्या काळात त्याने आम्हाला खूप मदत केली आहे. मग लगेच अथर्व म्हणतो की नाही, तुला मी चांगला ओळखतो, तू पटकन कुणावर पण विश्वास ठेवतोस, गैरफायदा कुणी घेऊ नये म्हणून विचारतो. मग लगेच अक्षय म्हणतो नाही नाही, गैरफायदा कसला रे, त्याने खूप अडचणीच्या वेळेस आम्हाला मदत केली आहे. मग लगेच अथर्व म्हणतो की अडचणीच्या वेळेस मदत करणारी लोकच आपल्याकडे पैसा आला ना की ओरमाडायला सगळ्यात आधी येतात. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते अथर्व तुला यातलं काहीच माहीत नाही, त्यामुळे तू यात पडू नको. मग लगेच अथर्व म्हणतो I am sorry, मी खरंच मला हे यातलं काहीच माहीत नाही, मी यामध्ये पडायलाच नको होतं. पण तो म्हणतो की रमा तुझ्या मनात माझ्याविषयी इतका राग का आहे? आणि म्हणतो की मी खरंचच यात पडायला नको होतं, खरंच सॉरी. असं म्हणत असतानाच अक्षय दोघांना शांत करतो आणि तो अथर्वला म्हणतो एवढं कुठं मनाला लावून घेतोस, कुठला बिझनेस म्हणजे काय, आपण कुंदन शेठच्या इकडे भेटलो नव्हतो का, मी तेथे बरणी घेऊन आलो होतो, तो मोरांब्याचा बिझनेस, माझा प्रेमाचा मोरांबा ह्याचा बिझनेस आत्ता सध्या खूप छोटा आहे, पण आम्हाला दोघांना तो खूप मोठा करायचा आहे, त्यासाठीच भूषण आम्हाला मदत करतोय. मग लगेच अथर्व म्हणतो अच्छा अच्छा, तो बिझनेस काय? अथर्व म्हणतो की मी ऐकलंय की मुकादमांचा एक स्वतःचा असा सेट असा मोठा बिझनेस आहे आणि मग तू. मग लगेच अक्षय म्हणतो हो आहे, ते खरं आहे, पण मी आता त्याच्यातून अंग काढून घेतलंय आणि आता मध्ये आमच्या इथे खूप काही झालं त्यामुळे, पण आता तुला काही सांगायला हरकत नाही. मग अक्षय सांगतो की आमच्या घरातले खूप जण रमाच्या विरोधात होते, मग त्यांनी एक टीम केली आणि आम्हाला घराबाहेर काढलं. इनफॅक्ट आम्हालाच घराबाहेर जायचं होतं. मग घराबाहेर गेल्यानंतर करायचं काय, जगण्यासाठी तर काहीतरी करायला हवं, म्हणून म्हटलं बिझनेस सुरू करावा, हिच्या हाताला छान चव आहे म्हणून आम्ही मुरांब्याचा बिझनेस सुरू केला. हे सगळं अथर्वला सांगतोय. हे रमाला काही पटत नव्हतं म्हणून ती मध्येच बोलते की अहो ऐका ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. पण अथर्व काही बोलून देत नाही आणि अथर्व म्हणतो की फंटॅस्टिक बिझनेस आहे, मी तुला हा बिझनेस मोठा करायला मदत करेल. ही जबान आहे आपली, दारू पिऊन आपली जबान फिसल सकती है पर मुकर नहीं सकती. इकडे अक्षय त्याला इशारे करत असतो की काही बोलू नको. मग अथर्वच्या लक्षात येतं. अथर्व म्हणतो हो, हे नाही बोलायचं होतं का? इकडे रमा खूप रागाने त्यांच्याकडे बघत होती.
त्यानंतर अथर्व तेथून निघून जातो. मग लगेच अक्षय म्हणतो की का, कशासाठी? मग रमा खूपच चिडते आणि म्हणते की तुम्हाला काही कळतंय का? मी हे सगळं अथर्वला का सांगितलं? आपल्या घरातल्याच माणसांना काही माहीत नाही आणि तुम्ही अथर्वला सांगितलं. मग लगेच तो म्हणतो की त्याला सांगितल्याने काय होणार आहे? तो कुठे पेपरमध्ये न्यूज छापून आणणार आहे आणि तो आपल्या घरातच राहतो आणि तो आपला मित्र आहे म्हणून सांगितलं. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते तुम्ही हे अथर्वला नको होतं सांगायला. अक्षय तिला म्हणतो तुझा काय प्रॉब्लेम आहे? तेवढ्यात जान्हवी तिथे येते, म्हणते हे बघा मी तुमच्यासाठी काय आणलंय. मग अक्षय म्हणतो हे काय आहे? मग लगेच जान्हवी म्हणते की मी आपल्या घरातल्या सर्व कपल्ससाठी नेमप्लेट तयार केली आहे दरवाजाला लावण्यासाठी. मग लगेच अक्षय म्हणतो की किती छान आहे. मग लगेच रमा पण म्हणते हो खूप छान आहे, पण हे कशाला? मग लगेच जान्हवी म्हणते की ती रेवा आहे ना, तिला कळत नाही, ती रूम तुमच्या रूममध्ये कधीही घुसते आणि लुडबुड करते, तिलाही कळायला पाहिजे की ही कपल्सची रूम आहे आणि येथे असं यायचं नसतं. मग लगेच अक्षय म्हणतो करेक्ट, देर आहे दुरुस्त आहे. मग लगेच जान्हवी म्हणते काय रे अक्षय असं काय बोलतोस? मग लगेच तो म्हणतो की तू आता बदलली आहेस ना म्हणून म्हणतोय. जान्हवी म्हणते की आता एक कार्ड शशिकांत मुकादमांनाही देऊन येते, त्यांनाही कळालं पाहिजे की ती रूम त्यांची आणि त्यांच्या बायकोची आहे, दुसऱ्या कोणाची नाही. मग लगेच अक्षय म्हणतो तरी पण तो माणूस सुधारायचा नाही. मग जान्हवी म्हणते जाऊ दे मी तरी पण देऊन येते, असं म्हणून जान्हवी तिथून निघून जाते. अक्षय रमाला म्हणतो छान आहे ना हे कार्ड? रमा म्हणते हो छान आहे. मग लगेच अक्षय म्हणतो चल आपण दाराला लावू. आता अथर्व आलाय त्यामुळे तो काही दिवसात रेवाला असं म्हणल्यावर रमा खूपच चिडते आणि म्हणते की अथर्व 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 नका ना विश्वास ठेवू एवढा त्या अथर्ववर, तुम्ही खूप अवलंबून आहेत त्याच्यावर, मला त्याच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. मग लगेच अक्षय म्हणतो तू माझ्यावर अविश्वास का दाखवते आहे? मी सांगितलं ना मी त्याला आपल्या फायद्यासाठी इथे आणलेलं आहे. मला तर आता अशी भीती वाटायला लागली तुला त्या रेवाचा नाही पटायला लागलंय ना. मग लगेच रमा म्हणते मला का पटेल रेवाचं, मला रेवावर पण आणि अथर्ववर दोघांवर पण विश्वास नाही. अक्षय म्हणतो त्या रेवावर तू एक पैशाचा सुद्धा विश्वास ठेवू नको, मूर्ख आहेस का तू? मग लगेच रमा चिडते आणि म्हणते की तुम्ही आधी मला मूर्ख म्हणू नका, मी त्या दोघांना तुमच्या आधी बसून ओळखते आणि मला येतात माणसं ओळखता. मग लगेच अक्षय म्हणतो हो खरंच तुला येतात माणसं ओळखता, त्या रेवावर तूच विश्वास ठेवला ना, बघ ती कशी वागते. मग लगेच रमा म्हणते हो ठेवला विश्वास आणि आता तेच भोगते, म्हणून म्हणते की माझा त्या अथर्वावर अजिबात विश्वास नाही. मग अक्षय म्हणतो मी तुला इतकंच सांगेल की तू आता माझ्यावर विश्वास ठेव. म्हणते मी सगळं करेल पण माझा या गोष्टीवर विश्वास नाही आहे, मी अथर्ववर कधीच विश्वास ठेवणार नाही. अक्षय म्हणतो जाऊ दे, तुला जर हट्टच करायचा असेल ना तर मग मी काहीच करू शकत नाही. मग चल ती नेमप्लेट इतकी छान बनवून आणली ती दाराला लावू. मग दोघं म्हणतात, रमा म्हणते की मी लावते. मग दोघांचीही लढाई सुरू होते आणि त्यामध्ये ती नेमप्लेट फाटते. दोघांनाही फार वाईट वाटतं. इकडे जान्हवी सीमाला सांगत असते. मग सीमा विचारते की हा अथर्व कोण आहे?
या वर्षात अक्षय कधीच त्याच्याबद्दल बोलला नाही. मग लगेच जान्हवी म्हणते, हो आई, आम्हाला पण माहीत नाही, पण तुम्हाला सांगते इतकी अमेझिंग पर्सनॅलिटी आहे ना त्याची, तुम्हाला काय सांगू, मी आजपर्यंत असा माणूस पाहिला नव्हता की त्याला बायकांच्या मनातलं इतकं परफेक्ट समजतं. तेवढ्यात अथर्व तेथे येतो आणि म्हणतो, हाय काकू. पाहून जान्हवी म्हणते, हाच अथर्व. मग लगेच सीमा म्हणते, हो तुझ्याबद्दल खूप ऐकलंय. मग अथर्व म्हणतो, I hope तुम्ही चांगलंच ऐकलं असेल. मग लगेच जान्हवी म्हणते, ऑफकोर्स. मग लगेच सीमाच्या पाया पडायला लागतो. तर लगेच सीमा म्हणते, अरे पायाला हात वगैरे नको लावूस. मग लगेच तो म्हणतो, माझी आई म्हटली आहे की मोठ्यांचे नेहमी आशीर्वाद घ्यायला हवेत. मग सीमा म्हणते, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या बरोबर असतील, तुझ्या आईने छान संस्कार केलेत. मग लगेच तो म्हणतो, यामुळे तर काही लोकांना मी ओल्ड फॅशनेबल वाटतो, पण मी त्याकडे लक्ष नाही देत. मग लगेच सीमा म्हणते, तू इतके दिवस झाले आमच्याकडे राहतोय, तुझी व्यवस्थित खाण्यापिण्याची सोय तर होते ना? मग लगेच तो म्हणतो, इतकं छान कुटुंब आहे, मला गैरसोय कसं काय होईल? आणि खाण्याचं म्हणतात तर माझं आधीच ठरलंय, आधी पोटोबा मग विठोबा. मग लगेच त्या हसायला लागतात आणि मग तो म्हणतो, आपला मगाशी विषय अर्धवट राहिला, तुम्हाला काय त्रास होतोय? मग ती म्हणते, काही नाही, गुडघे दुखताय, अशक्तपणा. मग तो लगेच म्हणतो, मी माझ्या डॉक्टरांशी बोलतो, तुम्हाला RHची टेस्ट करून घ्यावी लागेल. मग सीमा म्हणते, अरे थांब, आधी मला माझ्या डॉक्टरशी बोलू दे. तो मी जे सांगणार आहे तेच ते डॉक्टर सांगतील. मग लगेच जान्हवी म्हणते, तू डॉक्टर पण आहेस का? मग लगेच तो म्हणतो, वहिनी तुम्ही विसरताय, मी मनाचा डॉक्टर आहे आणि मी तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो आणि आत्ता पण तुम्हाला ज्यूस प्यावाचा वाटतोय. मग लगेच ती म्हणते, करेक्ट आहे. आता विचारच करत होते की किती गरम होतंय, AC लावून मस्त ज्यूस पीत बसावं. इकडे रमा ते फाडलेलं कार्ड घेऊन बसलेली असते आणि अक्षयला म्हणत असते की जान्हवीताईने खूप प्रेमाने बनवलं होतं हे कार्ड आपल्यासाठी. मग लगेच तो म्हणतो की खरंच सॉरी, मी उगाच भांडलो तुझ्याबरोबर. मग लगेच ती म्हणते, जाऊ दे, तुम्हाला काही म्हणण्यातच अर्थ नाही. मग लगेच तो म्हणतो, कशाबद्दल बोलते तू? मग ती म्हणते की नवरा बायको असे चार चौकात भांडले की त्याला नजर लागते आणि लोक आपला गैरफायदा घेतात. मग लगेच तो म्हणतो की लोक नाही, फक्त तुझी मैत्रीण. ती म्हणते की असं नवरा बायकोने चार चौघात भांडलं की म्हणतात नजर लागते, तुमची नसन विश्वास पण माझा विश्वास आहे. मग लगेच तो म्हणतो की ठीक आहे, मी आता आजपासून तुझ्यासोबत नाही भांडणार. मग लगेच रमा म्हणते, बोलतायत ते लक्षात ठेवा. मग लगेच तो म्हणतो, खरंच प्रॉमिस, आता मी तुझ्याबरोबर चार चौघांसमोर अजिबात नाही भांडणार, पण खोलीत येऊन भांडणार. मग लगेच रमा हसायला लागते आणि मग ती ते कार्ड जोडायला लागते. इकडे जान्हवी म्हणते की मी येते. जान्हवी तेथून निघते. मग ती गेल्यानंतर सीमा अथर्वला म्हणते, आमची जान्हवी खूप गोड आहे, तिला ना सतत गप्पा मारायला अथर्व म्हणतो, तुमच्या घरात सगळ्यांचे स्वभाव खूप गोड आहे. खरं तर मी तुमच्या घरातल्यांच्या सगळ्या साधेपणाचाच फॅन झालो आहे. खरं याचं क्रेडिट सगळं तुम्हाला जातं. तुम्ही संस्कार असे केलेत ना त्यांच्यावर की त्यामुळे ते असे वागतात. मग लगेच सीमा म्हणते, काहीतरीच तुझं. मग तो म्हणतो, नाही काकू, मी बघतोय ना अक्षयवर तुम्ही किती छान संस्कार केलेत.
तो किती करतो सर्वांचं, घरातल्यांचं, रमाचं. मग लगेच सीमा म्हणते, अरे त्याचं प्रेम आहे सगळ्यांवर म्हणून तो इतकं करतो. लगेच अथर्व म्हणतो, काकू मी एक बोलू का? रमाने अक्षयमध्ये सतत भांडणे होत असतात. तो किती करतो सर्वांसाठी तरी रमा त्याला टोकत असते, मला असंच पाहिजे तसंच पाहिजे. मग लगेच सीमा म्हणते, अरे ते नवरा बायको आहेत, कोणत्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाही. अथर्व म्हणतो, ते सगळं खरं आहे पण थोडीशी मोकळीक त्याला पण द्यायला पाहिजे. मग लगेच तो म्हणतो, सॉरी मी घराच्या मॅटरमध्ये नाही पडायला पाहिजे. सीमा म्हणते, अरे नाही बोल ना तू, तुला अक्षयबद्दल आपुलकी वाटते म्हणूनच तर तू बोलतो ना. आणि राहिला प्रश्न रमाचा तर ती त्याची बायको आहे आणि तिला तो हक्क आहे. मग लगेच अथर्व म्हणतो, नाही काकू ते खरं आहे, पण मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगतो, मी माझ्या आईवडिलांचा संसार पाहिलेला आहे आणि जर असं रिमोट कंट्रोलसारखं वागलं तर तो संसार इनबॅलन्स होतो आणि मग तो बॅलन्स होत नाही. बघा तुम्हाला काय वाटतंय ते, मी फक्त सांगितलं असं म्हणून तो तिथून निघून जातो. नंतर सीमा विचार करत ऑफिसमध्ये आई आजी अभिषेकवर चिडत असते आणि म्हणत असते की माझ्या उभ्या आयुष्यात मी कधी असं पाहिलं नव्हतं की आपल्या कंपनीचे शेअर इतके डाऊन होत आहेत. अक्षय होता तेव्हा किती स्मूथ चाललं होतं. अभिषेक रेवाकडे बघतो आणि त्याचं लक्ष आई आजीकडे अजिबात नसतं. तो रेवाला मेसेज करत असतो की तू ठीक आहे ना, मला तू आज पण अपसेट वाटतीस. रेवा पण त्याला मेसेज करते की तू मीटिंगवर लक्ष दे, नाहीतर आई आजी तुला रागावतील. तेवढ्यात आई आजी बोलत असतात. आई आजीच्या लक्षात येतं की अभिषेकचं लक्ष नाही. मग लगेच ती म्हणते, अभिषेक काय चाललंय तुझं, मी इतकं महत्त्वाचं इथं बोलते. मग लगेच तो म्हणतो की काही नाही आई आजी, कामाचाच मेसेज करत होतो. मग लगेच आई आजी रेवाला म्हणते, ठीक काय मनमानी चालली आहे, मी इथं काय खुर्च्यांशी आणि टेबलशी बोलते की काय? फ्लोअर मॅनेजरची जबाबदारी दिली होती, तू काय करतेस? मग लगेच अभिषेक मध्येच बोलतो की आई आजी आम्ही दोघंही ऐकतोय तुझं. लगेच आई आजी अभिषेकला म्हणतात की अभिषेक, मी तुला एक मुकादम फूडची डायरेक्टर म्हणून तुला आज एक गोष्ट सांगते की इतरांच्या नादाला लागून बदलू नकोस. इतरांना काही फरक पडत नाही, आपली कंपनी बुडली काय आणि काहीही झालं तरी. आपली कंपनी बुडली तर मुकादमांचं घर गोत्यात येणार आहे. मग तो बोलायला लागतो. तेवढ्यात रेवा म्हणते, आई आजी मला कळतंय तुम्ही मला बोलताय, जेवढी मुकादमांची काळजी आहे तेवढीच मला आहे. लिटरली मी सगळ्या गोष्टीत तुम्हाला साथ देते. मग लगेच आई आजी म्हणतात, साथ देणं आणि त्या साथीचा काही उपयोग होणं यात जमिनी आसमानीचा फरक आहे. मग लगेच रेवा म्हणते, आजी हल्ली तुम्ही मला खूप टोचून बोलायला लागलाय, तुम्ही सांगान ते करते, तुम्ही सांगान तसं वागते, तरी पण तुम्ही मलाच बोलताय असं म्हणून ती रडत रडत तेथून निघून जाते. नंतर आई आजी अभिषेकला म्हणते की जाऊ दे तिला, तिचं डोकं ठिकाणावर नाही आहे. मग लगेच अभिषेक चिडतो आणि आई आजीला म्हणतो, सतत सतत तिला घालून पालून बोलणे, टोचून बोलणे हे गरजेचं आहे का आई आजी? तू तरी असं का करतेस? मग आई आजी कडे खूप आश्चर्याने बघत असतात. इकडे रमा ते कार्ड जोडते आणि त्यांच्या दरवाजाला चिटकवते. त्यानंतर अक्षय तेथे येतो आणि तिला म्हणतो, चिटकवलं का? मग ती म्हणते, हो. काहीही झालं तरी ह्या कार्डवरची ही जी दोन नावं आहेत ती कधीच वेगळी व्हायला नकोत. मग लगेच अक्षय म्हणतो, फक्त नावच नाही तर ती माणसं पण कधीच वेगळी व्हायला नको. रमा म्हणते, तुम्ही तर ते कार्ड फाडून टाकलं होतं, तुम्हाला आहे की काही काळजी? मी तरी ते कार्ड चिटकवलं. मग लगेच तो म्हणतो, हो मला पण आहे ना काळजी, मी आणलंय ना तुझ्यासाठी गिफ्ट. हे सगळं अथर्व बघत असतो आणि ऐकत असतो. मनातल्या मनात विचार करत असतो की यांचं भांडण झालं तरी लगेच कसं काय मिटतं. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा रडत असते. अभिषेक तिला म्हणत असतो, रेवा रडू नको, काहीही होणार नाही, काहीही झालं तरी मी आहे तुझ्यासोबत, आणि तिला मिठीत घेतो. ऑफिसमध्ये आई आजी अभिषेकला म्हणत असतात की मी अलीकडे बघते तुमच्या दोघांची मैत्री आता खूपच घट्ट व्हायला लागली आहे. इकडे अक्षय दारू पिऊन आलेला असतो आणि रमाला म्हणत असतो, माझ्याकडून चूक झाली आहे, मला तू शिक्षा दे. मग रमा म्हणते, शिक्षा हवी आहे तुम्हाला? लगेच तो म्हणतो, हो तू मला शिक्षा दे. असं म्हणत म्हणतच तो झोपतो. इकडे रमाला खूपच वाईट वाटत असतं. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.